एकोणीसशे पंच्याहत्तर साल हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. त्या वर्षी जगभरातल्या एकशे पंधरा देशातील महिला स्वतःच्या हक्कासाठी आणि त्यांच्या मागण्यांसाठी जगभरातून मेक्सिको सिटी येथे एकत्र आल्या. आणि त्या वर्षापासून मग महिलांना माणूस म्हणून वागवलं वागवलं जावं किंवा त्यांचे अधिकार हक्क हे कळावेत आणि समाजाची एकंदरीत प्रगती व्हावी यासाठी जागतिक परिषद त्या वर्षी भरली. आणि तेव्हापासूनच आपण महिला दिन साजरा करतो. तेव्हापासून ही जी महिलांची विकासाची घोडदौड सुरू झाली, या घटनेला दोन हजार पंचवीस रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कोल्हापूरमध्ये पहिले महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेले पहिले स्त्रीवादी साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे. आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीनं या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनाच्या संमेलन अध्यक्षपदी आहेत मायणी सातारा येथील सुप्रसिद्ध कवयित्री आणि लेखिका माननीय रंजनाताई सानप. तसेच या परिषदेचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते होणार आहे त्या महिलांच्यासाठी रस्त्यावर अन्यायाच्या विरुद्ध लढाई लढणाऱ्या माननीय स्मिताताई पानसरे यांच्या हस्ते या परिषदेचं संमेलनाचं उद्घाटन होतं आहे. या साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्ष आहेत माननीय सुमनताई पुजारी, ज्या सांगलीच्या आहेत आणि त्यासुद्धा कामगार नेत्या म्हणून काम करतात. तसेच या साहित्य संमेलनासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत ते म्हणजे माननीय भारतीताई पवार तसेच माननीय सरलाताई पाटील. या दोनही व्यक्ती सामाजिक कार्यकर्त्या म्हणून सर्व महाराष्ट्राला परिचित आहेत. तसेच सन्माननीय उपस्थिती म्हणून षण्मुखा अर्दाळकर मॅडम, डॉक्टर शोभा चाळके, माननीय सीमा पाटील, डॉक्टर स्वाती नांगरे यासुद्धा या कोल्हापूरमध्ये कार्य करणाऱ्या कार्यकर्त्या आहेत, तर त्या उपस्थित या संमेलनाला राहणार आहेत. संमेलन हे दोन सत्रामध्ये होणार आहे. पहिलं सत्र जे आहे ते उद्घाटनाचं सत्र. या उद्घाटनाच्या सत्रामध्ये उद्घाटन तसेच काही ज्या महिला आहेत ज्या विविध क्षेत्रामध्ये काम करतात अशा महिलांना राष्ट्रीय स्त्री सन्मान पुरस्कार या साहित्य संमेलनामध्ये देण्यात येणार आहे. तर पहिल्या सत्रामध्ये पुरस्कार वितरण आणि उद्घाटन सत्र असं होणार आहे. दुसरं सत्र जे आहे ते कवी संमेलनाचं असणार आहे आणि कवी संमेलन अध्यक्षा म्हणून कणकवलीच्या सुप्रसिद्ध कवयित्री माननीय प्राध्यापक सुचिता गायकवाड हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. आणि या ठिकाणी जे निमंत्रित कवयित्री आपण आमंत्रित केलेले आहेत ते पूर्ण महाराष्ट्र आणि गोव्यावरून काही कवयित्री या कवी संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. तर असं हे दिवसभराचं साहित्य संमेलन येत्या रविवारी दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. ठिकाण आहे शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे. तरी मी असं आवाहन करते आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीनं की सर्व समतावादी स्त्री पुरुषांनी या साहित्य संमेलनाला हजर राहावं. जरी संमेलन महिलांचं असलं तरीसुद्धा महिला आणि पुरुष या समाजाचा अर्धा अर्धा भाग आहेत. त्यामुळं जर महिलांची प्रगती करायची असेल तर पुरुषांनीही याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही असं आवाहन करतो की सर्व स्त्री पुरुषांनी या संमेलनाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.